असे करा उपाय. घराच्या मुख्य गेटसमोर कचराकुंडी ठेवू नका. घराच्या एखाद्या कोपऱ्यात ठेवा, परंतु प्रवेशद्वारासमोर ठेवू नका. स्वयंपाकघर आणि शौचालय समोरासमोर असणे दोषपूर्ण मानले जाते. एकतर स्वयंपाकघराची जागा बदला किंवा घर लहान असेल तर पडद्याचा वापर करा. घरातील खिडक्यांची दारे घरात नाही तर बाहेरच्या दिशेने उघडणारी असावीत. असे केल्याने घरात नवीन ऊर्जेचा अधिक प्रवाह होतो. तसेच घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तुमचा बंगला असेल तर वरच्या मजल्यावर जाण्यासाठी घराच्या मध्यभागी पायऱ्या बनवू नका. घराच्या मागचा दरवाजा समोरच्या दरवाजासमोर नसावा. घरामध्ये प्रवेश करताच जीवन ऊर्जा निघून जाते. तुमच्या घराची रचना अशी असेल तर मधल्या जागी पडदा लावून घ्या. श्री स्वामी समर्थ.